Shailaja's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कलिंगडाचा जो पांढरा भाग असतो, मधला लाल भाग आपण काढून तो सगळा खातो, त्याला लागूनच पांढरा भाग असतो कलिंगडाचा, त्या भागाचा रेसिपी आणि काही पाककृती तुम्हाला मी दाखवणार आहे. आता पहिल्यांदा आपण बघणार आहे कलिंगडाच्या त्या पांढऱ्या भागाचा वाफवलेला किस आपण करतो, त्यासाठी साहित्य हे बघा. हा पांढरा भाग आपण हा तो किसून घेतलेला आहे. दाण्याचा कूट आहे, जिरं आहे, मीठ आहे, तूप आहे आणि हिरवी मिरची आपण घेतलेली आहे थोडी. बारीक गॅसवर ही कढई तापायला ठेवली आणि आता या मिरचीचे तुकडे आपण करून घेतो. हा तुपावर किस वाफवलेला असल्याने तुम्ही उपासाला फराळ म्हणून सुद्धा खाऊ शकता. फळ हे कलिंगड हे उपासाला चालतं आणि त्यामुळे हा वाफवलेला किस पण उपासाला तुम्हाला चालू शकेल. आता मी या कढईत तूप घालते. हे गोवर्धनचं तूप आहे, फोडणीसाठी हे तूप घातलेलं आहे आपण. आता कलिंगड हे फळ, यात भरपूर पाणी आहे आणि तसंच हा जो पांढरा भाग वगैरे याच्यातसुद्धा मल्टीव्हिटॅमिन सांगितलेले आहेत, त्यामुळे हे आपल्याला शरीराला उपयुक्त आहे. आता मी या तुपात हे जिरं फोडणीला टाकलं आहे. थोडं जिरं फुटल्यावर आपण हे 3 मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत, ते आपण टाकलेले आहेत. आता मी गॅस जरा बारीक केला आहे आणि आता हा जो पांढरा भाग आपण किसून घेतला आहे त्यात भरपूर पाणी किंवा रस असतो, तर ते आपण हाताने घट्ट पिळायचं आहे आणि मग या तुपाच्या फोडणीत ते टाकायचं आहे.
नवरात्रात वगैरे, आता हे चैत्रात नवरात्र असतं किंवा असे उपास असतात, त्यावेळेला एखाद वेळेला फराळासाठी हा किस जर वाफवला आणि खाल्ला तर बदल म्हणून ते खूप छान वाटतं. सारखी फोडणीची भगर करा किंवा वरईची भाकरी करा किंवा खिचडी करा तर ते आपल्याला नको वाटतं. त्यापेक्षा हा किस जरा वेगळा प्रकार म्हणून चविष्ट आणि छान वाटतो. आता हा किस आपण थोडा हलवतोय. झाकण ठेवून याला वाफा आणायच्या आहेत चांगल्या, त्यामुळे हा किस शिजेल आणि मऊ होईल. फोडणीला किस टाकलाय त्याला आपण झाकण ठेवून गॅस बारीक मोठा करून 4-5 वेळा त्याला वाफा आणलेल्या आहेत त्या किसाला. आता या किसात आपण चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे आणि याच्यात आता थोडा थोडा आपण दाण्याचं कूट घालायचं आहे आणि हा किस हलवायचा आहे आपण. आपण कच्चा बटाटा किंवा रताळं किसून तो किस कसा वाफवतो त्याच प्रकारे कलिंगडाचा हा पांढऱ्या भागाचा किस आपण फोडणीला टाकून वाफवलेला आहे. फक्त हा किस धुवून घ्यायचा नाहीये, या किसातच मुळातच खूप रस असतो, त्यामुळे हा किस आपण फोडणीत टाकताना त्यातलं पाणी पिळतोय, घट्ट पिळून घेतो पाणी आणि तो किस आपण फोडणीला टाकतोय. आता हे बघा, या किसाला आपण दाण्याचा कूट लावलाय आणि यात थोडंसं परततोय आपण. अशा प्रकारे हा किस आता शिजून पूर्ण झालेला आहे. आता मी हा या बाउलमध्ये हे बघा, हा किस कलिंगडाच्या पांढऱ्या भागाचा वाफवलेला किस हा आता खाण्यासाठी तयार आहे. हा आपण या बाउलमध्ये घेऊन सर्व करू शकतो. आणि ही जर रेसिपी आपल्याला आवडली तर पुन्हा पुढचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.